नेटवर्किंगमध्ये कनेक्ट होणं सोपं आहे, पण लोक तुम्हाला ओळखतात का? जेव्हा ते पुन्हा भेटतात तेव्हा तुम्हाला शोधतात का? जर उत्तर नो असेल तर तुम्हाला गरज आहे स्ट्रॉंग पर्सनल ब्रँडिंगची. हॅलो, मी Abhilasha Belure, founder of MLA MLBN. मी आज सांगणार आहे तुम्हाला नेटवर्किंगमध्ये पर्सनल ब्रँडिंग हे स्ट्रॉंगेस्ट बिझनेस वेपन का आहे. जेव्हा मी MLBN start केलं तेव्हा अनेक अंतरप्रिनरशी भेटत होते. तेव्हा त्यांचे प्रोडक्ट चांगले होते, पण त्यांना ओळख नव्हती. लोक त्यांना असे ओळखायचे, मसालेवाली बाई, कपडेवाली बाई. सो नाव लक्षात राहत नव्हतं. तेव्हा मला लक्षात आलं की प्रोडक्ट विकायच्या आधी आपला ब्रँड विकला गेला पाहिजे. मी माझं नाव, टोन, प्रेझेंटेशन यावर काम केलं. आता लोक भेटल्यानंतर म्हणतात, "ओह, Abhilasha Belure, founder of MLBN." आणि ही आहे पर्सनल ब्रँडिंगची ताकद. पॉवरफुल पर्सनल ब्रँड तयार करण्याचे तीन महत्त्वाचे स्टेप्स. स्टेप नंबर 1, तुमचं मेसेज क्लिअर ठेवा. जेव्हा तुम्हाला लोक विचारतील की तुम्ही काय करता आणि काय व्हॅल्यू क्रिएट करता, तेव्हा तुम्हाला सांगता आलं पाहिजे. फॉर एक्झाम्पल, मला जेव्हा विचारतात तेव्हा मी सांगते की मी वुमन एम्पॉवरमेंट करते, वुमन एंटरप्रेन्योर्सला जोडते, त्यांचा बिझनेस ग्रो करण्यासाठी मदत करते. सो ह्यामुळे इन्स्टंटली त्यांना समजते की मी काय करते. सो तुमच्या ब्रँडचा एक मेसेज एक लाईनमध्ये तयार ठेवा, जो तुमचा आयडेंटिटी कार्ड असेल. स्टेप नंबर 2, विजिबिलिटी म्हणजे ट्रस्ट. नेटवर्किंगमध्ये वारंवार तुमचं नाव, काम, चेहरा दिसत राहिला पाहिजे. सोशल मीडियावर कन्सिस्टंटली पोस्ट टाका. तुमची जर्नी, तुमच्या क्लायंटचे success stories, testimonials, behind the scene हे सगळं शेअर करत राहा. लोकांना दिसलं पाहिजे की तुम्ही ॲक्टिव्ह, कॉन्फिडंट आणि क्रेडिबल आहात. ट्रस्ट बिल्ड होतो व्हिजिबिलिटीनं, ना की बोलण्यानं. स्टेप नंबर 3, ऑथेंटिक राहा, परफेक्ट नाही. जेव्हा तुम्ही ब्रँड बनवत असता तेव्हा प्रोफेशनल दिसण्याचा प्रयत्न करतात, पण खरी मॅजिक तर ऑथेंटिसिटीमध्ये आहे. तुम्ही रिअल व्हॉइस वापरा, तुमचं स्ट्रगल शेअर करा आणि स्वतःशी कनेक्ट व्हा. जेव्हा लोक तुम्हाला तुमच्या खऱ्या स्वरूपात पाहतील तेव्हा ते स्वतःला कनेक्ट करतील आणि हेच कनेक्ट उद्या कन्व्हर्जन बनतील. नेटवर्किंग म्हणजे लोकांशी कनेक्ट होणं आणि ब्रँडिंग म्हणजे भेटीनंतर तुमचा नाव त्यांना लक्षात राहणं. So networking gives you exposure, branding gives you recall. दोन्ही एकत्र आल्या की तुम्ही स्मरणीय होता आणि स्मरणीय लोकांनाच बिझनेस मिळतो. MLBNमध्ये अनेक सक्सेस स्टोरीज आहेत ज्या ह्या फॉर्म्युल्यावर चालतात. Connect smartly, brand yourself clearly आणि ग्रो कन्सिस्टंटली. तर आजचं चॅलेंज आहे, तुमचं पॉवरफुल ब्रँड स्टेटमेंट तयार करा, सोशल मीडियावर कन्सिस्टंट राहा आणि तुम्ही तुमच्या सर्कलमध्ये एक युनिक आयडेंटिटी तयार करा.
सो मी आहे Abhilasha Belure, founder of MLA MLBN आणि माझं एक मिशन आहे की प्रत्येक वुमन एंटरप्रेन्योर्सला कनेक्ट करणं, ग्रो करणं आणि एम्पॉवर करणं. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत नेटवर्किंग इव्हेंटमध्ये स्वतःचं पीच कसं तयार करायचं. आणि ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमचं सक्सेस सुरू होत आहे कनेक्शननं आणि ग्रो होणार आहे पर्सनल ब्रँडिंगने.